साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते अशी मान्यता आहे. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रगट झाले होते. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही मारू शकत नव्हते. अर्थात त्याचा मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत होता. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णू भक्त होता. सतत विष्णूंचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते शक्य झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक म्हणाला की तो चराचरात सर्वत्र आहे. त्यावर हिरण्यकश्यपू म्हणे की मग या खांबात आहे का? तर ते बालक म्हणाले होय. हे ऐकता संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लात मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीराचा अशा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखाने हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले आणि त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यात श्री नृसिंहांना आपली नखे खुपसायला सांगितली. त्या औषधाचा परिणाम झाला व नृसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झालाच.
तेव्हा विष्णुदेवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष, आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होतील आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. औदुंबराच्या झाडाचा पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहेत. या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहीत नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच, पण ग्रहांमुळे होणारे अनेक दोष देखील दूर होतात. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो. उंबराच्या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते, किंबहुना जिथे पाणी मुबलक असते अशा जमिनीत हा वृक्ष आढळतो. उंबर आणि श्रीदत्त गुरूंचे नाते मात्र खूप घट्ट आहे. भगवान दत्तात्रेय प्रभूंचा हा प्रिय वृक्ष आहे. उंबराचे फूल अर्थात फळ याला श्री दत्तात्रेयाप्रमाणे तीन तोंडे असतात. श्री दत्तात्रेयांचे सर्व तीर्थस्थानांच्या ठिकाणी त्यांची मंदिरे औदुंबराच्या छायेत किंवा मंदिराजवळ हा वृक्ष असतोच. श्री दत्तात्रेयांचे अवतार श्री Swami Samarth व नवनाथ मंदिराजवळही हा वृक्ष असतोच. उंबराखाली दत्तांचे वास्तव्य असते असा समज असल्याने त्यांची पूजा करण्यात येते. हे झाड देखील तोडले जात नाही. इतर झाडांप्रमाणे उंबराला प्रथम फूल व नंतर फळ असा प्रकार होत नसून एकदम आपणाला फळच दृष्टीस पडते. तेव्हा सशाच्या शिंगाप्रमाणे ते अशक्य व दुर्लभ असं समज होऊन उंबराचे फूल ही म्हण पडली आहे. आदिवासी लोक जेव्हा झाडाखालून जातात तेव्हा झाड पिकलेले असेल तर एक तरी फळ खावे, नाहीतर झाडाला राग येतो असे म्हणतात. म्हणजे झाडावर त्यांचे किती प्रेम आहे हे कळते. वड, पिंपळ, उंबर यांना त्रिमूर्ती म्हणतात. श्री दत्तात्रेयांची नावंही त्रिमूर्ती आहेत. मंडळी, या झाडाला वडासारख्या या वृक्षांना पारंब्या नसतात. हे झाड सर्वात जास्त भूजल पातळी वाढवण्यासाठी मदत करते. काही जण तर सांगतात दररोज एक उंबराचं झाड जवळपास बाराशे लिटर आपल्या मुळामार्फत पाणी भूजलात सोडते. जर सर्व मुळा कापून मोजल्या तर याच्या मुळांची लांबी मोजली तर अठ्ठेचाळीस किलोमीटर लांब असते. एवढे महान जलसंधारणचे काम करीत असतो उंबर, म्हणून त्याला दत्तगुरूंचे स्थान मिळाले आहे. त्याचे संवर्धनासाठी ही बाब पूर्वजांनी आपल्याला सांगितली आहे. यासाठीच प्रत्येक शेतकऱ्याने एक एकर शेतीमध्ये चारही बाजूला चार उंबराची झाडं अवश्य लावावीत, जेणेकरून जवळपास पंचवीस ते पस्तीस टक्के पाणी बचत होईल. शिवाय जगातील सर्वात श्रीमंत म्हणजे सुपीक माती उंबराच्या झाडाखालीच असते.
असंख्य जीवाणूंनी तयार झालेली ही माती आपण आजही घटस्थापना करताना घटात टाकून त्यावर अनेक प्रकारची बीजे लावतो. मंडळी, या झाडाचे पर्यावरणाचेही खूप महत्त्व आहे. या कुळातील बहुतेक झाडांवर अनेकदा आग्या मोहोळची पोळी दिसून येतात, कारण याच्या फांद्या मजबूत असतात. यामुळे आगी माशा आपली पोळी बांधतात. वानर माकड या झाडांवर रात्रभर विश्रांती घेण्यासाठी आढळून येतात. या झाडावर अनेक पक्ष्यांची घरटीही आढळून येतात. यात कावळा, घारी, गरुड अशी मोठ्या पक्ष्यांची घरटी असतात. वटवाघळेही आपल्या वसाहती या कुळातील झाडांवर करताना दिसून येतात. पर्यावरणीय महत्त्व लक्षात घेता पिंपळ, वड, उंबर या झाडांची उपयुक्तता अतिशय महत्त्वाची असून अगदी त्याचे महत्त्व, धार्मिक भावना, त्यामुळे या झाडांना मिळणारे सामाजिक संरक्षण याचा विचार करता समाजात अनेक ठिकाणी ही झाडे लावणे अत्यंत महत्त्वाचं असेल, कारण प्रत्येक धर्माला प्रिय असणारी या कुळातील झाडं आहेत. या झाडांची सावली आपल्याला आयुष्य देते. अर्थात हे सगळे जीवनदायी वृक्ष आहेत. यांचे वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात गाव व शहर पातळीवर झाले पाहिजे, तरच पर्यावरण संरक्षण चळवळ जागृत होईल. अलीकडे रस्त्याशेजारीही असणारी जुनी झाडं तोडली जात आहेत आणि छोटी परदेशी झाडे लावण्याचा प्रयत्न केला जातोय. ही बाब तेवढी चिंताजनक आहे. म्हणून आपण सर्वांनी एकत्र मिळून देशी झाडं लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उंबराची फळे खाता येतात. याची पाने शेळी बकरी आवडीने खातात. पक्षी या झाडाची फळे खातात. या झाडाच्या सावलीत बसून पवित्र ग्रंथ पोथ्या वाचन करतात. उंबराचे लाकूड पांढरट किंवा लालसर, मऊ व हलके असते. त्यामुळे घराचा उंबरा तयार करण्यासाठी याचे लाकूड वापरतात. त्यात धार्मिकतेलाही महत्त्व असते. या वृक्षाप्रमाणेच आपला वंशवृक्ष सतत वाढावा अशी लोकांची धारणा असते. अनेक सामान्य वस्तू, घरबांधणी, शेतीच्या उपयोगात इत्यादी वस्तू बनवण्यासाठी या लाकडाचा वापर करतात.